नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी अनेक योजना राबवल्या जातात. त्यापैकी एक शैक्षणिक योजना. या योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या मुलांना पहिली ते पदवीपर्यंत स्कॉलरशिप दिली जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार योजनेमधील स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर bandhkam kamgar scholarship form भरण्यापूर्वी तुमची नोंदणी ही ॲक्टिव्ह आणि रिन्युअल असली पाहिजे, तरच तुम्ही स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकता. आता तुम्ही ज्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करणार आहात त्या योजनेसाठी लागणारे सर्व कागदपत्रे तुम्हाला तयार करून ठेवायचे आहेत आणि त्यानंतरच ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तर स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी construction worker apply online for claim हा दुसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन याच्यावरती क्लिक करायचा आहे. आता तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट ॲक्शन याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली दोन ऑप्शन भेटतील, न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम. याच्यामध्ये न्यू क्लेमवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर क्लेमचा संपूर्ण फॉर्म ओपन झालेला पाहायला मिळेल. या फॉर्ममध्ये तुम्हाला बांधकामावरची संपूर्ण माहिती दिसेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह आहे. त्यानंतर registration date, renewal date, registration number, Aadhaar number, त्यानंतर बांधकामावरचे संपूर्ण नाव, इतर माहितीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला ॲप्लिकंट्स बँक डिटेल्स म्हणजे बांधकामावरचे बँक डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आता हे सर्व झाल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आणि या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट स्कीम कॅटेगरी याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि एज्युकेशन वेलफेअर स्कीम हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर बाजूला सिलेक्ट स्कीम निवडा, योजना निवडा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज करत आहात ती योजना तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता योजना सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली मुलाचे किंवा मुलीचे नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्याबद्दल तुम्हाला आधार कार्ड नंबर आणि वय ऑटोमॅटिक फिल झालेलं दिसेल. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला स्टँडर्ड म्हणजे इयत्ता, कोणत्या इयत्तेत शिकत आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला शाळेचे नाव टाकायचं आहे आणि त्याच्या बाजूला ॲड्रेस ऑफ स्कूल या ठिकाणी शाळेचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला बोर्ड ऑफ एज्युकेशन म्हणजे शिक्षण मंडळ जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्या बाजूला तुम्हाला उत्तीर्ण झाल्याची वर्ष टाकायचं आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड या ठिकाणी ऑनलाईन क्लेम करण्यासाठी आपल्याला काही कागदपत्रे अपलोड करायचे असतात. यामध्ये पंच्याहत्तर टक्के उपस्थित असल्याचे प्रमाणपत्र, चालू वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, पाल्याचे आधार कार्ड आणि शिधापत्रिका असे चार डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तुम्ही दुसऱ्या कोणत्या योजनेसाठी जर अपलोड करत असाल तर या ठिकाणी कागदपत्रामध्ये काही वेगळी कागदपत्रे अपलोड करावी लागतील, तर तुम्ही तुमच्या योजनेप्रमाणे या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला खाली डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला do you verified documents या ठिकाणी एस करायचं आहे.
आता खाली स्क्रोल डाऊन गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी click to load visiting dates याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कामगार सुविधा केंद्राला भेट देण्याची तारीख, म्हणजेच कामगार सुविधा केंद्राला भेट देण्यासाठी तुम्हाला एक अपॉइंटमेंट घ्यायची आहे. त्या अपॉइंटमेंटची डेट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या डेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जे काही डेट्स तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असतील त्या डेटवरती क्लिक करून तुम्ही ही अपॉइंटमेंट घ्यायची आहे. त्यानंतर खाली तुम्हाला उपरोक्त मी सादर केलेली सर्व माहिती खरी असून या ठिकाणी तुम्हाला चेकमार्क टाकायचा आहे. आता यानंतर तुम्हाला खाली सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म मंडळाकडे सक्सेसफुली सबमिट होईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळेल. हा ॲक्नॉलेजमेंट नंबर तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायचा आहे, त्याची एक प्रिंट काढून ठेवायची आहे. जेव्हा केव्हा तुमच्या क्लेममध्ये काही त्रुटी येतील तर त्यावेळेला तुम्हाला हा ॲक्नॉलेजमेंट नंबर लागणार आहे. आता यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर याच्यावरती क्लिक करून तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करायचं आहे आणि ज्या दिवशी तुम्ही कामगार सुविधा केंद्राला भेट देणार आहात त्या दिवशी हे तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर आणि इतर सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने बांधकाम कामगाराच्या स्कॉलरशिप योजनेसाठी ऑनलाईन क्लेम फॉर्म भरू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.